अरे आला गो. मला वाटलं डुक्कर आहे का काय. तसा ओरडतो.
डुक्कर की कोण?
बघितलास तू? कुठल्या?
A few moments later.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे 6 6:30 वाजले असतील आणि आम्ही निघालो आहे रानामध्ये अळंबी काढायला. तुम्हाला माहिती आहे पावसाळ्यामध्ये कोकणातलं सोनं म्हणजे आलंबी. मित्रांनो, तुमच्याकडे काय म्हणतात खाली कमेंट करून सांगा. बरेच जण काय ना काय तर नावाने उच्चारतात, आम्ही अळंबी म्हणतो. तर आम्ही निघालो आहे. आम्ही तिघंजण आहात, मी आहे, सूरजदा आहे आणि सोईल आहे. तर सकाळचं मस्तपैकी उठलो, फ्रेश वगैरे झालो आणि चालायला बरं वाटतंय. तर आम्ही निघालो इकडे वरती आघारीच्या रस्त्याला. इकडे बघू शकता पुढे सोईल आणि सूरजदा आहे. घनदाट असं जंगल वाढलं आहे. तर मित्रांनो, आपण सकाळी गेलो होतो अळंबी काढायला, पण सकाळी काय आपल्याला भेटली नाही, त्यामुळे आपण रिटर्न घरी आलो. त्यानंतर आत्ता वाजलेत काहीतरी 10 10:45 वाजले असतील. तर मला ना सूरजदाने कॉल केला, आपल्यासोबत सकाळी होता. तो बोलला की तो इथे खाली कामाला येतो. इथे बघू शकतो मागे सुपारीच्या बागा आहेत, मम्मीसुद्धा माझी इकडेच कामाला येते. तर तिथे अळंबी आलेत. तर त्याने लगेच कॉल केला आणि पटकन आलो. तर आता इथे उठलेत अळंबी, आपण काढूया. एका माणसाची भाजी होईल एवढी आहेत. तर चला पटकन काढूया. कुठल्या? हां हां. तर मित्रांनो, इकडे मी खाली ब्राह्मणवाडीमध्ये आलो आहे आणि इकडे सुपारींच्या बागा वगैरे आहेत, नारली पोपळीच्या. तर इथे सुपारीच्या बागा आहेत ना, तिथेच आपल्याला अळंबी आहेत. सूरजने कॉल केला होता, इकडे बघू शकता.
अळंबी दिसतात तुम्हाला मस्त की आहेत ताजी वगैरे. तर सकाळी आपण गेलो तर आपल्याला नाही भेटली, त्यानंतर सूरजने कॉल केला तर पटापट आपण काढून घेऊया. आमच्या दोघांपुरती भाजी बस झाली, माझ्यापुरती आणि मम्मीपुरती. तर मस्तपैकी अळंबी भेटलेत, काढून घ्या पटापट. छोटेसे कळेसुद्धा आहेत मित्रांनो आणि मोठेसुद्धा आहेत. तर काही लोक रोवणं बोलतात, काही लोक अळंबी बोलतात, अजून काही काही शब्द आहेत. तर तुम्ही कमेंट करून सांगा तुम्ही अळंबीला काय बोलता तुमच्याकडे, तुमच्या गावामध्ये. तर आम्ही अळंबीच बोलतो.
तर मित्रांनो इकडे बघू शकता अळंबी किती भेटलेत, भरपूर भेटले, आमच्या दोघांसाठी बस झाली. तर याची मस्तपैकी दुपारी भाजी होईल, हा टेस्टी लागते. कमेंट करून सांगा तुम्ही अळंबीला काय बोलतात ते.
तर मित्रांनो अळंबी तर काढून आलेत मस्तपैकी. आता दुपारला याची होईल भाजी, एकदम टेस्टी लागते. तर तुमच्याकडे अळंबीला काय म्हणतात खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा अँड टेक केअर.